जय जिजाऊ मित्रांनो, मी दीपक कदम. मित्रांनो, आज एक ऑगस्ट म्हणजेच मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवस. मनोजदादांना आपल्या वाढदिवसानिमित्त मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपण शतायुष्य व्हा दादा आणि आपल्या हातून समाजाची अठरा पगड जातीतील सर्व बांधवांची सेवा घडावी ह्या मी आपणास शुभेच्छा देतो आणि दीर्घायुष्य दीर्घायुष्य होण्यासाठी मी ईश्वरासमोर प्रार्थना करतो. तसेच आज लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी सुद्धा आहे. त्या पुण्यतिथीनिमित्त मी लोकमान्य टिळकांना विनम्र अभिवादन करतो. आणि दुसऱ्या एका महान व्यक्तीची आज जयंती आहे, ते म्हणजे लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे. या जयंतीनिमित्त मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हटलं की त्यांच्या हातातील जे डफ आहे हे आपल्याला प्रकर्षाने जाणवतो. कोणतेही शाहीर असतील त्यांनी डफाचा वापर अतिशय सु सुयोग्य वापर केला आणि फार मोठी क्रांती घडवून आणली. आणि त्यामुळं म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त प्रेरणा मिळाल्या मिळाल्यामुळं मी हा डफ घेतलेला आहे. आणि या डफाचा वापर आपण मराठा आरक्षण, ओबीसीतून मराठा आरक्षण या मागणीसाठी विविध गीतं म्हणण्यासाठी करणार आहोत. आता ह्या अगोदर आम्ही कधीही डफ वाजवला नाही, तरीही शिकायला काय हरकत आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे जसे आयुष्यभर शिकत राहिले, नवीन नवीन मोहिमे हाती घेतल्या, नवीन नवीन प्रांत काबीज केले, त्याप्रमाणे त्यांचा आदर्श घेऊयात. आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा म्हणतात की मनुष्य हा आयुष्यभर विद्यार्थी असतो. तसा मी या डफाचा विद्यार्थी होऊन डफ शिकायचा प्रयत्न करूयात. बघूयात पहिला प्रयत्न आपला कसा होतोय. नंतर मला कळवा तुम्ही किंवा कमेंटमध्ये मला सांगू शकता की डफाचा माझा वाजवण्याचा प्रयत्न कसा आहे. चला पहिला ठेका बघूयात.
बघा मित्रांनो, जमतंय काय ते कमेंटमध्ये मला कळवा. आणि ओबीसीतून मराठा आरक्षणासाठी विविध प्रकारचे गीतं म्हणण्याचा आपण प्रयत्न करूयात. त्यासाठी आपण ह्या डफाचा वापर करणार आहोत. या ठिकाणी याला सजवायचं राहिलेलं आहे. मी हा डफ आजच खरेदी केलेला आहे. श्री हरणे सरांनी सुद्धा मला या ठिकाणी खूप मदत केलेली आहे डफच्या निवडीसाठी आणि त्यांचं मार्गदर्शन पण मिळत असतं. तर बघूयात मित्रांनो, आपण पुढे किती प्रगती करतोय किंवा काय होतंय ते. निश्चितच नवीन शिकण्याचा प्रण आपण हाती घेतला आहे. आज एक ऑगस्ट या दिनानिमित्त म्हणजेच मनोजदादा जरांगे पाटील आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हा जो प्रण आहे आपण कुठपर्यंत पाळतो बघूयात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.